शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेती एक प्रयोगशाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण सर्वप्रथम डाळिंब यामध्ये 2025 या सीझनच्या सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर डाळिंब या शेतीमध्ये पहिले पडणारे सर्वच बागायतदारांना प्रश्न आणि नवीन शेतकरी इथं त्यामध्ये त्यांना देखील भरपूर मोठ्या प्रमाणात हा एक प्रश्न सतावत आहे की बुवा आपण डाळिंबाला पाणी द्यायचं आहे, पहिलं पाणी द्यायचं आहे, पण किती तास दिलं पाहिजे, ड्रिपने दिलं पाहिजे का फ्लोने दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण सविस्तर अभ्यास या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर यामध्ये आपण सर्वप्रथम छाटणी केल्याच्यानंतर जे काय काडी कचरा झाडावरती लटकून आहे, तुटलेल्या फांद्या असतील, खराब झालेली फळं असतील, त्यानंतर खाली पडलेला काडी कचरा असेल तर तो गोळा करून एका जागेवरती ठेवून तो बागेच्या बाहेर काढून त्याला जाळून टाकला पाहिजे. त्याचबरोबर जे काय आपले ड्रिपर आहेत, 16 mm असतील, 20 mm असतील, इनलाईन असेल किंवा ऑनलाईन असेल, तर इनलाईनमध्ये साधारणतः 2 लॅटरल बेडच्या दोन बाजूला, झाडाच्या दोन्ही बाजूने, तर तेही चालतं. त्यानंतर ड्रिपर असतील, जैन असतील, नेटाफिम असेल किंवा आणखी कोणते असतील, तर ड्रिपर जर असेल तर साधारणतः 8.5 लिटर ताशी या प्रमाणामध्ये आपण ड्रिपरचा वापर किंवा आपण निवड ही केली पाहिजे. तर त्याचबरोबर हे झालं ड्रिप इरिगेशनबद्दल. आणि फ्लो पाणी असेल तरी देखील चालतं, परंतु ह्या सगळ्याचा महत्त्वाचा विषय काय आहे तर आपण डाळिंब बागेमध्ये पहिलं पाणी किती तास आणि कसं दिलं पाहिजे, तर एक सर्वसाधारण ते आणि आजपर्यंत आपण काम करत आलो त्याच्या प्रॅक्टिसनुसार साधारणतः आपण बाग ही ताणावर सोडल्यानंतर एक महिना सव्वा महिना बाग ताणावर असते, तर त्या अनुषंगानं किमान त्या झाडाचं भरणपोषण आणि त्या झाडाची भूक बागण ह्या पद्धतीनं आपण झाडाला पाणी दिलं गेलं पाहिजे, म्हणजेच पोटभर पाणी दिलं गेलं पाहिजे. मग ते मोकळं भुईदांडाचं असू द्या किंवा फ्लो पाणी असू द्या किंवा ड्रिप इरिगेशनचं असू द्या, तर याचं सर्वसाधारण ड्रिप इरिगेशनचं सरासरी आपण वापर सर्वजण करत आलो, इनलाईन असतील ऑनलाईन असतील, तर किमान उन्हाळ्याच्या बहारामध्ये म्हणजे आंबे बहार जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये तर साधारणतः 2 दिवस पूर्ण म्हणजे 5 आणि 5 10 तास असेल किंवा 6 आणि 6 12 तास असेल किंवा 8 आणि 8 16 तास असेल तरी पाणी दिलेलं हे चालतं. जास्तीत जास्त पाणी हे फ्लोने असेल तरी चालेल आणि ड्रिपने असेल तरी चालेल. त्या झाडाची भूक भागत नाही इथपर्यंत झाडाला पाणी देणं हे आवश्यक असतं. तर हे झालं आपल्या पहिल्या पाण्याविषयी चर्चा. त्यासोबत भरपूर ठिकाणं फॉस्फरिक ॲसिड असेल किंवा आणखी मुळी ॲक्टिव्ह करण्यासाठी आपण मायक्रोरायझा देत असेल तर ह्या गोष्टीसुद्धा आपण त्यामध्ये वापर करू शकतो. तर याच पद्धतीने जर आपण आपल्या बागेचं नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीनं बागेला आगारा असेल, आगारा कमी निघेल, त्याचबरोबर चौकी अवस्था असेल किंवा आगार जी पूर्ण बाग असेल ती व्यवस्थितरित्या फुटते आणि व्यवस्थित डोळा फुगून त्यामधून आपल्याला उत्पादनाची जी काही आपली अपेक्षा आहे ते आपण त्यामधून पूर्ण करू शकतो. पण हे सगळं पहिल्या पाण्यावरतीच अवलंबून असतं. धन्यवाद.